नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
जय शनिदेव. शनिशिंगणापूर देवस्थानमध्ये बनावट ॲपच्या नावाखाली जो करोडो रुपयांचा घोटाळा करण्यात आलेला आहे, त्या घोटाळ्याच्या चौकशीची मागणी आम्ही रितसर देवस्थान प्रशासनाकडे केलेली आहे. तसंच अहिल्यानगरचे जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांच्याकडे देखील या घोटाळ्याची चौकशीची मागणी करून यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे व कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आम्ही आज केलेली आहे. या घोटाळ्याविषयी तालुक्यातील शनी भक्तांमध्ये, राज्यभरातील शनी भक्तांमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा झालेली आहे. हा घोटाळा नेमकी कसा झाला तर याबद्दल मी तुम्हाला दोन मिनिटं फक्त सांगतो. येथील शनी शिंगणापूर देवस्थानमधील काही कर्मचाऱ्यांनी हे बनावट App तयार केले. ऑनलाईन पूजेच्या माध्यमातून सदस्यत्व नोंदणी केली. जवळजवळ दोन लाखाच्या वर ह्या ॲपचे सदस्य आहेत आणि प्रत्येक सदस्याची सदस्यत्व फी जी आहे ती साधारण अठराशे ते दोन हजार रुपये आहे. म्हणजे दोन लाख जरी सदस्य असले तरी छत्तीस कोटी रुपये निधी हा या बनावट ॲपच्या द्वारे येथील काही कर्मचाऱ्यांनी उकळला. या पलीकडं पूजेचे जे साहित्य असेल, मग बाहुली असेल, तेल असेल, नाल असेल, काळे कापड असतील, ह्या साहित्याची देखील ह्या साहित्याची जी फी आहे ती फी देखील यांनी उकळलेली आहे. म्हणजे साधारण छत्तीस कोटी आणि साहित्याची धरून जवळजवळ हा जो घोटाळा आहे हा शंभर कोटीच्या आसपास जात आहे. आम्ही येथील देवस्थानचे जे कार्यकारी अधिकारी आहेत त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे या संदर्भात, हे ॲप कोणी तयार केलं, कर्मचाऱ्यांनी परस्पर ॲप तयार केलं का, दे का देवस्थाननी हे ॲप तयार केलं, या ॲपला देवस्थाननी परवानगी दिली का, तसंच धर्मदाय आयुक्ताची परवानगी घेतली का, विश्वस्त मंडळाचा ठराव होता का, ॲपवाले ॲपवाल्याचे जे परवानगीचं पत्र आहे ते पत्र ॲपवाल्यांना दिलं गेलेलं आहे का, ॲपवाल्याचा काही करारनामा आहे का, किंवा ॲपवाल्याकडून जी रक्कम देवस्थानला जमा व्हायला पाहिजे होती ती जमा झालेली आहे का, तसंच किती वर्षासाठी हे जे ॲप आहे ते ॲपची परवानगी देवस्थाननी यांना दिली होती, तसं काही माहिती देवस्थानकडं आहे का, अशी मागणी आम्ही देवस्थानकडे केली होती. परंतु परंतु देवस्थानने याबद्दल एकदम बोटचेपी भूमिका घेतलेली आहे. देवस्थानकडं ह्या ॲपबद्दल माहितीच्या संदर्भात एकदम संशयास्पदरित्या आम्ही देवस्थानकडे बघत देवस्थानकडे बघत आहोत. कारण ज्यावेळी आम्ही ही जी मागणी केली होती त्यावेळी देवस्थानकडं ह्या मागणीविषयी सांगण्यासारखं असं काहीच नव्हतं. म्हणजे यामध्ये देवस्थानचा जो महसूल आहे तो वैयक्तिक तिजोरी ह्या कर्मचाऱ्यांनी भरलेली आहे. देवस्थानचा महसूल ऐंशी टक्के महसूल ह्या कर्मचाऱ्यांनी आपल्या पर्सनल तिजोरीत जमा केलेला आहे. आमचं एकच मत आहे की बनावट ॲप तयार करून जो निधी ह्या कर्मचाऱ्यांनी उकळला तो निधी परत देवस्थानच्या तिजोरीमध्ये जमा होणं गरजेचं आहे. तसंच हे एकच ॲप नाही, आता अनेक गोष्टी समोर येत आहे की ह्या ज्या ॲपची संख्या आहे ती सात ते आठ ॲपवर आता गेलेली आहे असं आता आम्हाला समजत आहे. आम्ही देवस्थानला ज्यावेळेस पत्र निवेदन दिलं, आम्ही आंदोलनाचं निवेदन दिलेलं आहे. येत्या नऊ तारखेला आम्ही देवस्थान शनिशिंगणापूर देवस्थानच्या आवारात धरणे आंदोलन करणार आहोत. आमचं धरणे आंदोलन यासाठीच आहे की जे ॲप ॲपमध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे तो त्या भ्रष्टाचारामधून जो निधी वैयक्तिक खात्यांवर जमा झालेला आहे तो निधी परत देवस्थानच्या तिजोरीत जमा व्हायला पाहिजे, देवस्थानच्या तिजोरीत जमा व्हायला पाहिजे अशी आमची ठाम मागणी आहे. परंतु देवस्थान देवस्थानचं जे प्रशासन आहे त्या प्रशासनाने या व्यक्तींवर ॲपवाल्यावर गुन्हे दाखल करायला पाहिजे. आत्तापर्यंत गुन्हे दाखल झालेले नाहीये. एक प्रकारे देवस्थाननी ही बोटचेपी भूमिका, संशयास्पद भूमिका म्हणून आम्ही आज अहिल्यानगरचे जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांना भेटून या संदर्भात चर्चा करून त्यांनी यामध्ये लक्ष घालून हे ज्या ॲपचा बनावट ॲप ज्यांनी तयार केलं त्याचा छडा लावला पाहिजे. छडा लावून हे जो भ्रष्ट हा जो भ्रष्टाचार करणारे जे लोक आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी मागणी आम्ही केलेली आहे. शनी भक्तांची जी लूट ह्या लोकांनी केलेली आहे, शनी भक्तांची जी फसवणूक केलेली आहे, देवस्थानची फसवणूक केलेली आहे, यामध्ये राज्यभर देवस्थानची बदनामी झालेली आहे. या यामुळं आम्ही जी भूमिका घेतलेली आहे, आमची जी कठोर भूमिका आहे, कणखर भूमिका आहे, जोपर्यंत यांना अटक होत नाही, जोपर्यंत यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही, तो पैसा तिजोरीत जमा होत नाही, तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. आमचा लढा हा थांबणार नाही. आज आम्ही जिल्हा अधीक्षक महोदयांकडं ही मागणी केली. उद्या आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांना भेटणार आहोत, उद्या आम्ही चॅरिटी कमिशनरना भेटणार आहोत आणि या संदर्भात तक्रार करणार आहोत. तसंच राज्याचे जे कायदा मंत्री आहेत त्यांना देखील आम्ही भेटणार आहोत आणि या संदर्भात कारवाईची मागणी करणार आहोत. तरी लवकरात लवकर यावर कारवाई व्हायला पाहिजे असं मी प्रशासनाला आव्हान करतो, असं मी देवस्थान प्रशासनाला आव्हान करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय शनिदेव, जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.